Welcome our SS YouTube channel. आज आपण बघणार आहोत D.Ed पाठ्यक्रम F2 या विषयाचे TET सारखेच MCQs आणि त्या MCQचे आन्सर आणि एक्सप्लेन बघणार आहोत. तरी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला आणि माहितीचा वाटला तर लाईक करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी अभ्यासक्रम बघून घेऊया. अभ्यासक्रम आहे शिक्षण प्रक्रिया व समाज या विषयामधील पहिला घटक शिक्षण प्रक्रिया, ज्ञान आणि अभ्यासक्रम यांचा कोड पाठ्यक्रम F2 आहे. हा व्हिडिओचा पार्ट 2 आहे. पार्ट 1 बघितला नाही तर हा व्हिडिओ पूर्ण बघणं झाल्यावर पार्ट 1 नक्की बघा. व्हिडिओवर दिसल्याप्रमाणे हा पार्ट 1 व्हिडिओ आहे. पार्ट 2 व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यास पार्ट 1 व्हिडिओ नक्की बघा. पार्ट 1मध्ये आपण टोटल 20 MCQ पाहिले होते, तर पार्ट 2चा आहे हा पहिला MCQ. Mahatma गांधीजींचे ग्रंथसंपदामध्ये हे त्यांचे आत्मचरित्र जगप्रसिद्ध आहे. त्याचे पर्याय basic education, true education, my experiments with truth, India of my dreams. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ हे महात्मा गांधीजीचे ग्रंथसंपदामध्ये त्यांचे आत्मचरित्र जगप्रसिद्ध आहे. पुढचा MCQ आहे, एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब सुशिक्षित होते असे कोण म्हणत? स्त्री शिक्षण म्हटलं तर सगळ्यात पहिल्यांदा नाव सावित्रीबाई फुले यांचंच येते. तर याचे पर्याय आहेत सावित्रीबाई फुले, ब महात्मा ज्योतिबा फुले, क अनुताई वाघ, का ड रवींद्रनाथ टागोर. प्रश्न असा आहे, एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब सुशिक्षित होते असे कोण म्हणत? जरी स्त्री शिक्षण हे सावित्रीबाई फुले यांच्यामुळे सुरू झाले असेल तरी त्यांना महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिकवले आहे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर पर्याय ब असेल. एक स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब सुशिक्षित होते असे महात्मा फुले म्हणत. पुढचा प्रश्न दिलेला आहे, बहुजन समाजाच्या जागृतीसाठी सत्यशोधक समाज कोणत्या तारखेदिवशी स्थापन करण्यात आला? त्याचे पर्याय 26 ऑगस्ट 1920 का 20 जानेवारी 1840 का 1 डिसेंबर 1540 अथवा 28 सप्टेंबर 1873. तर याचे उत्तर आहे पर्याय ड 28 सप्टेंबर 1873. बहुजन समाजाच्या जागृतीसाठी सत्यशोधक समाज 28 सप्टेंबर 1873 या तारखेदिवशी स्थापन करण्यात आला.
चौथा प्रश्न दिलेला आहे, 3H संकल्पनामध्ये 3H एका क्रमाने काय दर्शवतात? 3H संकल्पना ही महात्मा गांधीची आहे. हेड, हर्ट, हँड अशी त्यांची संकल्पना आहे. हेड म्हणते ज्ञानप्राप्ती, ज्ञानाचे उपयोजन, तर हर्ट भावनिक क्षमतांचे संवेदनशीलता व सर्वांप्रती सहानुभूतीचे विकसन आणि हँड शारीरिक विकास ज्यातून श्रम, प्रतिष्ठा, स्वावलंबन, स्वाश्रय यांना चालना. तर यांच्या या पर्यायामधील काय उत्तर असेल? पहिला पर्याय आहे heart plus hand plus head, दुसरा head plus heart plus hand, तिसरा hand plus head plus heart आणि चौथा head plus heart equals to hand. तर या पर्यायामधील 3H एका क्रमाने काय दर्शवतात? पर्याय ब head plus heart plus hand हे प्रश्नाचे उत्तर आहे. पाचवा प्रश्न आहे, रवींद्रनाथ टागोर यांचे जीवनकाळ काय आहे? पर्याय 1820 ते 1875, 1846 ते 1900, 1861 ते 1941 का 1900 ते 1956. माहितीस्तव रवींद्रनाथ टागोर हे स्वातंत्र्यपूर्वच होते. स्वातंत्र्य झालेला देश त्यांनी बघितला नाही. तर याचे उत्तर आहे पर्याय क 1861 ते 1941 हा रवींद्रनाथ टागोर यांचा जीवनकाळ होता. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय स्तरावर प्रत्येकाला किती वर्षाचे सक्तीचे व मोफत शिक्षण दिले जावे असा शासनाचा धोरण आहे? पर्याय 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष अथवा 8 वर्ष. राष्ट्रीय स्तरावर प्रत्येकाला 7 वर्ष सक्तीचे व मोफत शिक्षण दिले जावे. सातवा प्रश्न आहे, शेतकरी व कामकरी यांच्या शिक्षणाचे कैवारी असे कोणाला म्हणतात? शेतकऱ्याचं जास्तीत जास्त विचार करणारं हे फक्त फुले कुटुंबच होतं. त्याचे पर्याय महात्मा गांधी, महात्मा फुले, अनुताई वाघ का ड यापैकी कोणतेही नाही. आपण म्हटल्याप्रमाणे फुले कुटुंबच सर्वात जास्त शेतकऱ्याचे विचार करत असे. पर्याय ब महात्मा फुले हेच शेतकरी व कामकरी यांच्या शिक्षणाचे कैवारी यांना म्हणतात. आठवा प्रश्न, ज्ञान म्हणजे वास्तव घटनांचा अभ्यास व त्यानंतरचे त्याचे स्मरण असे कोण म्हणत? पर्याय doctor Bloom, doctor Sarvepalli Radhakrishnan, doctor Babasaheb Ambedkar का ड यापैकी कोणीही नाही.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय अ डॉक्टर ब्लूम. ज्ञान म्हणजे वास्तव घटनाचा अभ्यास व त्यानंतरचे त्याचे स्मरण डॉक्टर ब्लूम असे म्हणत. नववा प्रश्न आहे, ध्येय निश्चिती, अभ्यासक्रम निर्मिती व अनुरूप अध्यापन पद्धती हे सगळे कशाचे प्रकार आहेत? यामधील पर्याय अभ्यासक्रम प्रणाली, शिक्षण प्रणाली, पाठ्यक्रम प्रणाली का अध्यापन प्रणाली. तर या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे ब शिक्षण प्रणाली. शिक्षण प्रणाली म्हटली की त्या शिक्षण प्रणालीचे तीन पैलूचा विचार करावा लागेल. शिक्षणाची उद्दिष्टे निश्चित केल्यानंतरच आपण अभ्यासक्रम निश्चित करतो. शिक्षणाची उद्दिष्टे ही अमूर्त पातळीवर असतात, त्यांना मूर्त रूप अभ्यासक्रमामुळे प्राप्त होते. हे शिक्षण प्रणालीचे धोरण होते. आतापर्यंतचा सर्वात सोपा प्रश्न आहे, अभ्यासक्रमाला इंग्रजीमध्ये काय म्हटले जाते? त्याचे पर्याय आहेत नॉलेज, क्युरिक्युलम, स्टडी का इपिस्टीम. या चारही शब्दाचा अर्थ अभ्यासा रिलेटेडच होत आहे. नॉलेज म्हणजे ज्ञान, क्युरिक्युलम म्हणजे अभ्यासक्रम, स्टडी म्हणजे अभ्यास, तर इपिस्टीम म्हणजे हा एक मूळ ग्रीक शब्द आहे, त्याचा अर्थ एक प्रकारे नॉलेजच होतो. तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर समजलेच असेल की अभ्यासक्रमाला इंग्रजीमध्ये क्युरिक्युलम असे म्हटले जाते. पुढला प्रश्न दिलेला आहे, समस्या निराकरण पद्धती कोणी मांडली? त्याचे पर्याय अ रुसो, ब महात्मा गांधी, क रवींद्रनाथ टागोर का ड जॉन डुई. ह्या प्रश्नामध्ये आपल्याला एक क्लू देता येईल की समस्या निराकरण पद्धती ही पाश्चात्य संस्कृतीमधील पद्धत आहे, ती एक भारतीय नाही. भारतीय नसल्यास महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोर तर येणारच नाही. पर्याय अ आणि ड मध्येच येईल. तर याचे उत्तर काय असेल? तर 11व्या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे, समस्या निराकरण पद्धती जॉन डुई यांनी मांडली, म्हणजेच पर्याय ड हे बरोबर असेल. पुढला प्रश्न दिलेला आहे, 1921 ते 1997 हा जीवनकाळ कोणाचा आहे? पर्याय दिलेले आहेत अ रुसो, ब पावलो फ्रियरी, क मारिया मॉन्टेसरी का ड जॉन डुई.
तर 1921 ते 1997 हा जीवनकाळ पर्याय ब पावलो फ्रियरी यांचा आहे. पुढला प्रश्न हा नवीन प्रकारात आहे. म्हणजे बघा, वाक्य दिलेले आहेत ए आणि बी. ए आहे केवळ साक्षरता म्हणजे शिक्षण नव्हे, शिक्षणाचा प्रारंभ देखील नव्हे. ब वाक्य म्हणते शिक्षण म्हणजे सगळ्या गुणांची गोळाबेरीज करून शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक विकास साधणारे माध्यमसुद्धा नाही. तर हे दोन वाक्य नेमके चूक आहेत, बरोबर आहे का एक चूक एक बरोबर आहे, हे असे काय आहे? तर पर्याय दिलेले आहेत वाक्य ए व बी बरोबर, ब पर्याय आहे वाक्य ए व बी चूक, क पर्याय आहे वाक्य ए बरोबर तर व ब चूक, पर्याय ड वाक्य ए चूक व ब बरोबर. तर याचे उत्तर काय आहे? पर्यायाकडे बघता तर पर्याय क हा बरोबर आहे, वाक्य ए बरोबर व ब चूक. ते कसे? तर केवळ साक्षरता म्हणजे शिक्षण नव्हे, शिक्षणाचा प्रारंभ देखील नव्हे, हे योग्य आहे. आणि ब शिक्षण म्हणजे सगळ्या गुणांची गोळाबेरीज करून शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक विकास साधणारे माध्यमसुद्धा नाही, हे चूक आहे. कारण शिक्षण म्हणजे सगळ्या गुणांची गोळाबेरीज करून मानसिक आध्यात्मिक विकास साधणारे माध्यम आहे. पुढला प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? पर्याय अ भाऊराव, ब विलासराव, क गोविंदराव का ड विकासराव. यापैकी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वडिलांचे नाव काय आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे क गोविंदराव. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव फुले होते. सदर प्रश्न आहे, विजेचा खटका दाबता क्षणी अंधाऱ्या खोलीत आजूबाजूच्या वस्तूचे आपणास भान होते, हे कोणते ज्ञान आहे? त्यामधील पर्याय अ मन प्रत्यक्ष ज्ञान, ब इंद्रिय प्रत्यक्ष ज्ञान, का क शब्दज्ञान अथवा ड स्मरणात्मक ज्ञान. याचे उत्तर आहे इंद्रिय प्रत्यक्ष ज्ञान. आपल्याला जे भान होतात, जे आपल्याला दूरवरचं दिसतं पण ते ॲक्च्युलीमध्ये राहत नाही, ते सगळे बाबी इंद्रिय प्रत्यक्ष ज्ञानामध्येच येतात. 16वा प्रश्न आहे, वैचारिक ज्ञानाला पर्यायी शब्द काय आहे? पर्यायी शब्द म्हणजे समानार्थी शब्द एक प्रकारचा. त्याचे पर्याय अ तार्किक ज्ञान, ब प्रत्यक्ष ज्ञान, क शब्दज्ञान का ड इंद्रिय प्रत्यक्ष ज्ञान.
उत्तर आहे अ तार्किक ज्ञान. वैचारिक ज्ञानाला पर्यायी शब्द म्हणजेच तार्किक ज्ञान आहे. पुढला प्रश्न दिलेला आहे, अभ्यासक्रम निर्मितीमध्ये MSERT व डॅशचा मोठा वाटा आहे. पर्याय बालभारती, ब पुणे मंडळ, क शिक्षकांचा, का ड विश्वभारतीचा. अभ्यासक्रम निर्मितीमध्ये म्हणजेच अभ्यासक्रम उत्पादन करताना म्हणजे वर्गाला टाकताना कोणाकोणाचा वाटा आहे, ते पण MSERT सोबत. तर उत्तर आहे अ बालभारती. अभ्यासक्रम निर्मितीमध्ये MSERT सोबत बालभारतीचा सुद्धा मोठा वाटा आहे. पुढला प्रश्न असा आहे की जाती, धर्म, पंथ यांची बंधने तोडून पूर्व व पश्चिम यांच्यात ऐक्य साधण्याचे ऐक्य करायचे होते हाच डॅश वाद होय. म्हणजे या निसर्गवाद आहे का आंतरराष्ट्रीयवाद आहे का मानवतावाद आहे का ड साम्यवाद आहे. पर्यायाकडे लक्ष देता प्रश्न असा आहे की धर्मपंथ हे निसर्गामध्ये येत नाहीत, आंतरराष्ट्रीय ह्याचा काही संबंध नाही, मानवतामध्ये हे पण नाही, साम्य तर ह्याच्या दोघात काहीच दिसत नाही. धर्मपंथ यांची बंधने तोडून म्हणजे एकामेकाची बंधने तोडून पूर्व व पश्चिम
यांच्यात ऐक्य साधायचे, ऐक्य म्हणजे ऐक्य साधून ऐक्य निर्माण करायचे, हा कोण्या वादात येतो? तर याचे उत्तर आहे ब आंतरराष्ट्रीयवाद.
पुढला प्रश्न आहे, बालभारती इयत्ता डॅश ते डॅश या वर्गासाठी पुस्तके तयार करते व प्रकाशितही करते. याचे पर्याय पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी का पहिली ते आठवी अथवा आठवी ते दहावी. आपल्याला बालपणापासून माहीतच आहे, आपल्याला फ्रीमध्ये पुस्तकं पहिली ते आठवीपर्यंतच भेटतात. मग बालभारतीसुद्धा पहिली ते आठवीच पुस्तके प्रकाशित करीत असेल. पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी आपल्याला पुस्तकं भेटत असते, पण त्याची सीमा पहिली ते आठवीच होती आणि आठवी ते दहावी तर आपण पुस्तक विकत घेतले आहे. मग याचे उत्तर क पहिली ते आठवी. शेवटचा प्रश्न आपण सोपा दिलेला आहे, तर तुम्ही सांगू शकता का बघा, युवा अवस्था हे किती वर्ष ते किती वर्ष असते? त्यामधील पर्याय 5 ते 12 वर्ष, 12 ते 15 वर्ष का क 15 ते 40 वर्ष अथवा ड 0 ते 5 वर्ष. तर शेवटच्या प्रश्नाचे उत्तर आहे युवावस्था ही 15 ते 40 वर्ष असते, पर्याय क. तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्हाला 20 पैकी किती गुण मिळाले नक्कीच कळवा.